आज शेवगावच्या शहरामधील अनेक टपऱ्या काढलेल्या आहेत, जेसीबी फिरवलेला आहे, त्यावरती कुठल्याही नागरिकाने हरकत घेतली नाही. त्याला पाठिंबा देत लोकांनी त्यांची स्वप्न, त्यांचे कुटुंब, त्यांची रोजीरोटी ही अक्षरशः तुटताना पाहिली. आज हे टपरीधारक जे होते, छोटे छोटे दुकानदार जे होते, व्यापारी, यांचं कुटुंब त्या टपरीच्या जीवावर चालायचं. मुलांची शिक्षण असेल, वयोवृद्ध आईवडिलांचा दवाखाना असेल किंवा त्यांची काही स्वप्न असेल, घर बांधणं असेल किंवा प्रपंच चालत अनेक गोष्टी आहेत. आज एका कुटुंबाला पोसण्यासाठी किती त्रास होतो किंवा किती त्या कुटुंब प्रमुखाला कष्ट करावे लागतात हा सामान्य माणूस चांगल्या पद्धतीने समजू शकतो. यामध्ये नागरिकांनी सामंजस्यपणा दाखवला तिथपर्यंत ठीक, पण माझ्या मते आज जर प्रशासनाने हा निर्णय इतका कठोरपणे जेसीबी फिरवलाय, त्याच्या अगोदर सहा महिने वर्षभर जर लोकांना एक प्रकारचं आवाहन केलं असतं, माहिती दिली असती, एक अवेअरनेस दाखवला असता की आपल्याला ही सिटी डेव्हलप करायची, विकासाचे मुद्दे आपल्याला मांडायचे, तिथे जिल्हा मार्ग जाणार आहे, त्या पद्धतीने टाउन प्लॅनिंग, सिटी प्लॅनिंग जर प्रशासनाने जर दिली असती तर ह्या ज्या लोकांनी, छोटे छोटे व्यापारी असते, त्यांची मानसिकता तयार झाली असती की आपण आपला उद्योग व्यवसाय कुठेतरी शिफ्ट करावा, कुठेतरी आपल्याला पर्यायी जागा भेटणार आहे. सर्वात महत्त्वाचा मुद्दा असा आहे, हा जेसीबी जेव्हा फिरला, ही दुकानं जेव्हा उद्ध्वस्त झाली, त्याच्या सेकंड डे पासून या लोकांना आपला धंदा चालवायचा कुठे हा खूप मोठा प्रश्न आहे. आज तालुका प्लेस आहे, हे शहर नाही, हे खेडं आहे. या खेड्यामध्ये मोठमोठ्या सिटी सारखे मॉल्स नाहीत, कॉम्प्लेक्स नाहीयेत. लोकांना बस स्टँडच्या जवळ काही सुविधा पाहिजे असतात, तहसीलच्या समोर काही सुविधा पाहिजे असतात. त्यांच्या त्यांच्या गरजेप्रमाणे अनेक गावखेड्यातले लोक इथे संपर्क साधतात, दळणवळण चालतं, येणं जाणं चालतं, व्यवहार चालतात. मग प्रशासनाला मला हे विचारायचं आहे, या व्यापाऱ्यांनी, या छोट्या लोकांनी, छोटा उद्योग व्यवसाय करणाऱ्या लोकांनी जायचं कुठे, याचा पर्याय तुम्ही दिला का नाही, याच्या संबंधित माहिती तुम्ही दिली का नाही? जर जिल्हा मार्ग हा डिक्लेअर आहे तो तर काही दोन महिने अगोदर डिक्लेअर झाला नसेल, तो काही वर्ष अगोदर डिक्लेअर केला असेल, त्याच्यानंतर तुमचं त्याच्यावरती सर्वे झाले असेल, प्लॅनिंग झाले असतील आणि मग तुम्ही त्याच्यावरती ऍक्शन मोडवरती आले आहात. आज हा जिल्हा मार्ग करताय, अतिशय चांगली गोष्ट आहे, विकास होईल गावाचा. मात्र या विकासाबरोबर माझा सामान्य भाऊ, सामान्य भगिनी याचं कुटुंब, त्याचं पोट पाणी, त्याचा अन्नात तुम्ही माती कालवलेली आहे. आज जर आपण रोडचा विषय जर केला तर चांगल्या रोडला खड्डे आहेत, अतिशय घाणेरड्या प्रकारचे खड्डे, रस्त्याची दुरावस्था आहे, त्याच्याकडे प्रशासनाने एवढं बारीक लक्ष दिलं नाही. पण जिल्हा जिल्हा मार्गासाठी अतिशय तातडीनं हा गंभीर विषय असल्यासारखा अतिरेक्यासारखा हल्ला या गोरगरिबांच्या कुटुंबावरती केलेला आहे, बरोबर.
हो.
त्याच पद्धतीने जी खेडेगाव धरणग्रस्तांमध्ये धरणामध्ये गावं खेडे गेलेली आहेत, एरंडगाव, खानापूर, दहीफळ, ताजनापूर, त्यांचं पुनर्वसन या गावांमध्ये झालेलं आहे. एकोणीसशे बहात्तर पासून त्यांचा निर्णय, त्यांचं कॉम्पेन्सेशन अजूनपर्यंत या लोकांना भेटलेलं नाही. आणि आता ते होत नाही, कोरोना होत नाही, शेअर मार्केटचे घोटाळे शेवगाव तालुक्यात होत नाही, इतकंच कारण माझ्या शेतकरी कुटुंबाला कमी नव्हतं की आता त्यांनाही या नोटिसा आलेल्या आहेत. अतिशय भयंकर वाईट गंभीर परिस्थिती आहे भावांनो. आज दहीफळ सारख्या ठिकाणी किंवा एरंडगाव सारख्या ठिकाणी परवा दिवशी मी दोन दिवस झाले सलग जातीये, तिथे घरांच्या वास्तुशांती झालेल्या नाहीत, आता त्यांना नोटीस आलेल्या आहेत. मला एक सांगा, सामान्य विचार आहे, सामान्य माणूस घर एकदाच बांधतो आयुष्यामध्ये, एक माणूस एकदाच घर घर बांधतो आणि ते घर आता त्यांचं तुटणार आहे.
बरोबर.
मग त्या ग्रामपंचायतीला माहित नव्हतं का इथे जिल्हा मार्ग जाणार आहे किंवा इथे काहीतरी इथे रोड जाणार आहे?
माहीत होतं.
त्या लोकांना घरं बांधण्याची परमिशन यांनी का दिली? मला प्रशासनाला हा प्रश्न विचारायचा आहे. त्याचबरोबर सहा महिने अगोदर तुम्ही काय विकास करणार आहे हे आम्हाला तर माहिती द्या ना. तुम्ही डायरेक्ट आता अतिक्रमण केलं, याच्यावरती करणार काय? बरं, एवढा आणीबाणीचा प्रश्न इथे आता म्हणजे उपस्थित झालेला आहे की आता नेमकं इथे काय होणार आहे?
बरोबर.
एक्सप्रेस हायवे जाणार आहे का पूर्ण भारताच्या मध्ये इथे जोडलं जाणार आहे? त्याही पेक्षा अजून मला एक बोलायचंय, अन्न वस्त्र निवारा हा आमचा हक्क आहे. घटनेमध्ये, संविधानामध्ये आम्हाला तो हक्क आम्हाला विचारण्याचा शंभर टक्के आम्हाला जाणीव आहे, आम्हाला हक्क आहे.
या या. एका मोबाईलमध्ये कव्हर करा तुम्ही.
या घटनेमध्ये असा कोणता कायदा दिलेला आहे संविधानामध्ये की राहतं घर किंवा उद्योग व्यवसाय प्रशासनाला उद्ध्वस्त करण्याचा अधिकार आहे?
प्रेसकडून आहे का? प्रेसकडून नाही ना तुम्ही? एका मोबाईलमध्ये कव्हर करा. मी तिकडे बस. ह्या ह्या याच्यात कव्हर करा. यूट्यूबला आहे.
याची मला कारणं पाहिजेत. त्याचबरोबर जर एखादं झाड आठ फुटाच्या वरती जर वाढलं तर ते तोडता आपल्याला येत नाही गव्हर्नमेंटच्या परमिशन शिवाय. आणि आज माझा भाऊ जो जिथे चहा विकत होता, जो जिथे गॅरेज चालवत होता, तो त्याचे दोन रुपये कमवत होता, त्याच्यावरती तुम्ही कसल्याही पद्धतीचा विचार न करता तुम्ही डायरेक्ट नांगर फिरवल्यासारखं केलेलं आहे. म्हणजे आज मला असं वाटतं खऱ्या अर्थाने हिटलरशाही कशी असते ही आम्हाला पाहायला मिळते. आज विचार करा, आज हे अतिक्रमण काढण्याचा विचार सरकारने आत्ता केला, प्रशासनाने सहा महिने अगोदर ही कारवाई का केली नाही? या सगळ्या प्रश्नांवरती मला उत्तर हवंय. एकही प्रश्न मी विसरणार नाहीये. मी गेले चार दिवस झाले, आठ दिवस झाले कंटिन्यू या प्रश्नांवरती बोलत आहे. आज खऱ्या अर्थाने उपोषणाला बसण्याचं कारण हेच आहे की घरात रडत बसण्यापेक्षा गाव चौकात माझा हा जो बांधव आहे, माझं कुटुंब आहे, हे मनातली मनात रडतंय. एक व्यक्तीने, न्हावी व्यक्तीने आत्महत्या केलेली आहे, दुसऱ्याने पॉइझन पिलेलं आहे, तो व्यक्ती सिरियस आहे, तोही कुठेतरी माझा भाऊ लागतो ना. आज व्यक्ती मनापासून व्यथित झालेला आहे. शेवगावमध्ये शेअर मार्केटच्या घोटाळ्यामध्ये अनेक गावं आर्थिक परिस्थितीत बुडालेले आहे. आज तेच होत नाही तर या त्यांच्या उद्योग व्यवसायांवरती पूर्ण नांगर फिरला जातोय. मला एक सांगा, याच्यामध्ये पर्यायी व्यवस्था काय होणार आहे? आज माझ्या या व्यक्तीने, माझ्या व्यावसायिकाने जो त्याच्यावरती होम लोन असेल, बँक लोन असेल, बचत गटाचे लोन असतील, पतसंस्थेचे लोन असतील, हे लोन प्रशासन देणार आहे का? याच्याविषयी काय तरतूद केलेली आहे हे प्रशासनाने सांगण्याचा सुद्धा कष्ट घेतलेले नाही की माझ्या माणसाला तुम्ही सांगावं या जनतेला की याच्या संदर्भात आम्ही तुम्हाला सहा महिने वर्षभर मुदत देऊ. कोविडमध्ये शहरातला माणूस खेड्यात आला आणि खेड्यात आल्यानंतर त्याला वाटलं मी दोन रुपये कमवेल पण सुखी समाधानाने चांगलं ऑक्सिजन घेईल, माझ्या परिवाराबरोबर, माझ्या नातेवाईकांबरोबर मी माझं आयुष्य व्यतीत करेल. आज खेड्यामध्ये आलेला माणूस सुद्धा विचार करतोय, जर अशा पद्धतीने आम्हाला घरातून बाहेर काढलं जातंय, माझं घर जातंय. विचार करा, पुनर्वसित जे गाव आहे त्याच्यात विहिरी आहेत, बोर आहे, गाईचा गोठा आहे, घर आहे, शेती आहे. आज त्या कॉम्पेन्सेशन मध्ये भांडण चाललेलं आहे, अजूनही त्यांना त्याची परतावा भेटलेला नाही. तो परतावा सरकार आज कित्येक वर्ष झाले, पन्नास वर्ष होतील, दिलेला नाही. त्यात आता या व्यक्तींचे जर घरं गेले, दुकानं गेले, जमिनी गेल्या, शेती गेल्या, तर त्याच्याविषयी भरपाई सरकार देणार आहे का? गंभीर प्रश्न आहे भावांनो, हा हा छोटा प्रश्न नाहीये. पण आज आपण घाबरून गप्प बसत आहोत. मला कसल्याच पद्धतीने कुणाला वेठीस धरायचं नाही, पण मला एक सांगा, आज आमच्या शेवगावमध्ये प्यायचं पाणी पंधरा दिवसाला येतं.
आज पिण्याचं पाणी पंधरा दिवसात येऊन सुद्धा माझा शेवगावचा माणूस, शहरातला माणूस शांत बसतो. अतिशय घाणेरड्या पद्धतीचं पाणी येतं. आणि जेव्हा पाणीपट्टी, घरपट्टी आमच्याकडून तीनशे पासष्ट दिवसाची भरली जाते आणि पाणी महिन्यातून दोनदाच येतं, म्हणजे वर्षातून चोवीस वेळा. मला सांगा कुठला धंदा आहे हा आणि कुठलं नियोजन आहे? प्रशासनाला वेठीस नागरिकांनी धरलं पाहिजे की आम्हाला पिण्याच्या स्वच्छ पाण्याचा सुद्धा अधिकार तुम्ही ठेवलेला नाही. मला हे प्रश्न विचारायचे. हा जो प्रश्न आहे तो प्रस्थापितांनी, जे नेते आहेत त्या लोकांनी लावून धरायला पाहिजे. आज आमच्यासारख्या छोट्या मोठ्या कार्यकर्त्यांना या प्रश्नासाठी रस्त्यावर यावं लागतंय. आज आमच्या मुलाबाळांनी काय करायचं, आमच्या लोकांनी करायचं काय? पिण्याचं पाणी तुम्ही दहा दहा वीस, तुम्ही पंधरा पंधरा वर्ष आमदार होता, दहा दहा वर्ष आमदार होता, पिण्याच्या पाण्याची तुमची आमची सोय करता येत नाही तुम्हाला. कित्येक गावं पाण्यापासून वंचित आहेत. म्हणजे पाथर्डी हे सख्ख लेकरू आहे आणि शेवगाव हे सावत्र लेकरू आहे का तुमचं? आणि स्पष्टपणे हे बघा, विरोधी नेता किंवा विरोधी व्यक्ती म्हणून मला कुणावरती ताशेरे ओढायचे नाही, पण तुम्ही जे काम करताय ते तुम्ही इमानदारीने शंभर टक्के करा, जनतेला न्याय द्या. आणि त्या न्यायासाठी आता जनता भांडणार आहे, बोलणार आहे. आमच्यासारखे प्रतिनिधी आम्हाला कितीही त्रास हो, आम्हाला भरपूर त्रास होतो, पण त्या त्रासाचा जर आमचा काही फायदा होत असेल आमच्या जनतेला तर शंभर टक्के आम्ही सर्व काही भोगायला तयार आहोत. अन्न, वस्त्र, निवारा, संविधान, घटना, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो घेऊन आम्ही सावित्रीच्या लेकी फिरत आहोत. आज आमच्यासारखे सुजाण नागरिक जर या प्रश्नांवरती आवाज उठवणार नाही, प्रशासनाला आम्ही सांगणार नाही, तर तुम्ही तर स्वतःहून काही कामं करत नाहीत. आज कुठला नेता आला, कुठला व्यक्ती आला प्रशासनाचा या टपरीवाल्यांना सांगायला समजावून की तुमची पर्यायी व्यवस्था आम्ही करणार आहोत, कसले प्लॅन्स आहेत, काय अजेंडा आहे या लोकांचा? सहा महिने वर्षभर अगोदर अजेंडा तुम्ही प्रेझेंट करायचा होता, नंतर आमच्या टपऱ्या काढायच्या होत्या, आमचे दुकानं काढायचे होते. आजही त्यांच्याकडे अजेंडा नाही. किती निधी मंजूर आहे, कुठे कुठे काय विकास करणार आहोत, या सर्व गोष्टींचा आम्हाला अजेंडा द्या, आम्हाला प्लॅन द्या, आम्हाला मॅप्स द्या आणि या सर्व व्यावसायिकांचं तुम्ही पर्यायी पुनर्वसन कसं करणार आहात याचं आम्हाला उत्तर द्या.